हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. त्या नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली फौजी उद्या येत आहेत, हे येत आहेत आणि मी चांगलीच आजारी पडली. माझ्यासोबत बाळ पण पडलं आहे आजारी थोडंसं, म्हणजे माझी सर्दी ताप वगैरे, त्याच्यामुळे त्याला थोडंसं माझ्यापासून लांब ठेवते. तो आता सध्या मैत्रिणीजवळ आहे आणि म्हटलं ते उद्या. माझी तर अजिबात इच्छा नाही घरातली साफसफाई वगैरे करायची, कारण माझा तेवढा आता हेच राहिलं नाही आहे. पण थोडी का होईना साफसफाई करायला पाहिजे, नाहीतर आल्या आल्या ते कामाला लागतील. त्यांना घरात पसारा वगैरे अजिबात आवडत नाही. ही जी चारपाई आहे जी की मी इथं लावलेली कूलरसमोर, ती पुन्हा एकदा बाहेर नेऊन ठेवणार आहे, कारण कूलरमुळंच मी आजारी पडली आहे. त्यानंतर आतमधलं बेडशीट वगैरे चेंज करणार, ते बेडशीट धुवायला टाकते, कारण बाळाने सगळं खराब करून टाकलं आहे. म्हणजे ड्राय शीट जरी असलं ना तरी तो एका जागेवर थांबतच नाही, त्याच्यामुळं सगळीकडं आमचं खराबच खराब होतं. त्यानंतर फ्रीज थोडंसं अलीकडे ठेवते आणि ही जी रूम आहे ती पूर्णपणे रिकामी करते, कारण ह्यांनी सांगितलेलं खाली झोपत जा आणि मी काय खाली झोपत नाही. बाळ अजिबात हे नसतं, त्याला अशी सगळीकडून त्याला कवर करते, पण तिथं झोपते. पण आज हे सगळं खाली करणार आहे, कारण ते आता आल्यावर ऐकणार नाही, ते आल्यावर कामाला लागतील. त्यामुळे टॉयलेट बाथरूम, त्यानंतर किचन. किचन तर काय साफ करणार नाही, कारण किचन रोजचंच हे येतं, त्याच्यामुळं वर वर साफ करणार आहे, डीपमध्ये जाणार नाही. बाकी मग ती रूम फक्त साफ करणार आहे, त्याचं काय जे आहे ते नाही करणार. ही रूम रिकामी करणार आहे, आतमधलं बेडशीट वगैरे चेंज करणार आहे, टॉयलेट बाथरूम बेसिन फरशा पुसणार आहे, एवढंच करणार. पण यातच माझे दोन ते अडीच तास घुमतील. आधीच तर मला बरं वाटत नाही, पण ते आल्या आल्या कामाला लागतील. ते काय मग मला पण सुचून देणार नाहीत आणि स्वतः पण गप्प बसणार नाहीत. त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवते. आणि काय रेझिंग डे झाला, रेझिंग डेमध्ये खूप दगदग झाली, म्हणजे ते डान्स अँकरिंग ह्यामध्ये माझी खरंच खूप दगदग झाली. प्रॅक्टिस सकाळ संध्याकाळ, त्यानंतर बडाखाना, त्यानंतर मी थंड पिल पिले होते भरपूर, म्हणजे रेझिंग डेच्या टाईमला तिथंच कूलरचं पाणी होतं, त्याच्यामुळं ते पाणी थंड एकदम भरपूर पिण्यात आलं आणि नंतर मग चांगलेच आजारी पडले. फायनली फौजी उद्या येत आहेत आणि आम्ही हॅपी आहोत. आता तीन महिने तरी आम्ही सोबत असू आणि त्याच्यानंतर मग पुन्हा त्यांचा ड्युटीचा टर्न येईल. त्यांना छान छान सरप्राईज देणार आहे. आणि सगळे म्हणतात सरप्राईज आधीच सांगते, तर जेव्हा ते येतील तेव्हा हा व्हिडिओ पोस्ट होतो, त्यामुळे त्यांच्यासाठी पण पुढं ते नवीन नवीनच असतं. जर मी ओके असेल तर छान छान सरप्राईज, म्हणजे मी बऱ्यापैकी अरेंजमेंट केलेली आहे, फक्त थोडंसं सेलिब्रेशनचं वगैरे बाकी आहे, मग ते बघूयात. पण आत्ता सांगितलं तर सरप्राईज तुमच्यासाठी राहणार नाही. तर चला आता साफसफाई करूयात.
आणि खूप दिवसानंतर आमच्या साफसफाईला सुरुवात झाली. म्हणजे जेव्हा मी आलते तेव्हा प्रॉपर साफसफाई केली होती, कारण तेव्हा खूप घाण झालती, जे की तुम्ही पाहिलेलंच आहे. त्यानंतर आज म्हणजे जवळजवळ दीड महिन्यानंतर साफसफाई चालू होती. रेझिंग डे असल्यामुळं मला सकाळी नऊ साडेनऊ दहाच्या दरम्यान जायला लागायचं, यायला बारा साडेबारा, त्यानंतर बाळाचं माझं यातच मग पुन्हा संध्याकाळी पाच वाजता प्रॅक्टिस, मग यातच दिवस जायचं. साफसफाई करू कधी, मला व्यवस्थित जेवण बनवणं पण होत नव्हतं. रेझिंग डेचा व्हिडिओ लवकरच पोस्ट करेन, माझ्या डान्सचा व्हिडिओ पण लवकर करेन, जो की मी केलता रिमिक्स सॉन्गवर केलता, आणि तो सुद्धा लवकर पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन. ते आल्यानंतर ते जाऊन कॅमेरामधून ते मोबाईलमध्ये किंवा पेनड्राईव्हमध्ये घेतील आणि त्यानंतर मग मी अपल अपलोड करेन. तर पहिलं कसं होतं माहिती आहे का, गाद्या वर ठेवलेल्या आणि जे ब्लँकेट्स होते ना ते खाली ठेवलेले, पण ते काय व्हायचं, ह्याला वर प्लास्टिक आहे ना, त्यामुळे बेडशीट पूर्णपणे घसरायचं. मग आत्ता काय केलं, ते गाद्या खाली टाकल्या आणि म्हटलं त्याच्यावर ब्लँकेट्स टाकूयात, कारण हे प्लास्टिकमुळे बेडशीट अजिबात जागेवर राहतच नव्हतं, ते थोडं का होईना तरी जागेवर राहील. आणि आमच्या श्रेयांशनी त्याचे प्लास्टिकचे कवर्स बऱ्यापैकी फाडलेले आहेत त्याला खेळून खेळून, कारण बेडशीट जागेवर नसायचंच आणि मग त्याला तो प्लास्टिक बरोबर सापडायचा. आणि मग त्यांनी जवळजवळ अर्ध्या ह्याचे तर ते प्लास्टिक फाडलं फाडलेलंच आहे, म्हणजे ते कुठं ठेवलेलंच नाही. मस्तपैकी सगळ्या बेडवर जवळजवळ तीन ब्लँकेट्स अंथरून घेतले. हे फौजचेच असतात बरं का, हे काय आपल्याला घरून वगैरे आणायला लागत नाहीत. हे कोलॅबरेशनला आलेलं भल्लं मोठं बेडशीट पण खूप छान आहे आणि हे एकदम व्यवस्थित बसतं, म्हणजे अजिबात हालत वगैरे नाही. ते अंथरून घेतले. याच्यासोबत मस्त दोन उशांचे कवर आलेले आहेत, दोन छोटे छोटे पिलोज वगैरे सुद्धा आलेले आहेत, जे की तुम्हाला पुढे पुढे दिसतीलच. तर ह्याचं कोलॅबरेशन दिलेलं मी खूप दिवस झालं, म्हणजे जवळजवळ आता महिना झाला असेल याचं कोलॅबरेशन दिलेलं. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इन्स्टाला काय आपले जास्त व्हिडिओज नाही आहेत, तो थोडंसं जाऊन बघितलं की तुम्हाला समजेल ह्याची बेडशीटची वगैरे लिंक. ते अंथरून घेतलं, कारण आधीचं बेडशीट आहे ना श्रेयांशने पूर्णपणे खराब केलं होतं. मी प्लास्टिक कवर ठेवलेलं, कारण तो सू वगैरे करतो, मग ते प्लास्टिकमुळं गादी वगैरे काही ओली होत नाही. आता त्याने सू केली तर बेडशीटसोबत खालचं ब्लँकेटसुद्धा ओलं होणार. हे जे त्याच्यासोबत आलेले आहेत ते दोन उशींचे कवर आणि दोन पिलोज आलेले आहेत. हा एक जो चॉकलेटी कलरचा आहे तो माझा स्वतःचा, म्हणजे आम्ही विकत घेतलेला पिलो आहे. त्याचसोबत हे ब्लँकेटसुद्धा अंथरून घेतला. आता सध्या काय त्याचा एवढा उपयोग होत नाही आहे, पण ठीक आहे.
याचा एकच उपयोग चालू आहे, तो म्हणजे श्रेयांशला इकडं तिकडं जाऊ नये त्याच्यासाठी लावले दोन उशा मोठ्या, त्यासोबत दोन ब्लँकेट, सगळं सगळं त्याला हे करायला लागतं, म्हणजे तो इकडं तिकडं जाऊ नये. पण शेवटी त्याला जे करायचं आहे तो करतोच. सगळ्यात पहिली बेडरूम आवरली, त्यानंतर आले हॉलमध्ये. मला खूप कमेंट होत्या की फ्रीज हॉलमध्ये का ठेवला आहे, पण मी कितीतरी वेळा सांगितलं इथे तीनच कनेक्शन्स आहेत, म्हणजे तीनच प्लग आहेत. एक हॉलमध्ये आहे, एक बेडरूममध्ये आहे आणि एक मिडल रूम डायनिंग रूममध्ये आहे.
इथं आम्ही दोन ते तीन एक्स्ट्रा कनेक्शन्स करून घेतलेत, म्हणजे स्विच वगैरे काढलेले आहेत, कारण आम्हाला ते पुरतच नाही आहेत. म्हटलं आतमध्ये नको न्यायला, मधली रूम पूर्णपणे मोकळीच राहू देत. आता तो जरी इकडं तिकडे हे करायला गेला तरी म्हणजे दोन्ही इकडचे दार पॅक केले की तो मध्ये खेळू शकतो. मध्ये काहीच नको ठेवायला, फक्त त्याचा पाळणाच राहू दे. आणि ज्या इलेक्ट्रॉनिक्सच्या गोष्टी आहेत म्हणजे फ्रीज वगैरे म्हणा, त्या तर अजिबात म्हणजे कुठल्याच नको ठेवायला, ती रूम पूर्णपणे रिकामी ठेवायची असं मग माझं फायनल झालं. फ्रीज सेट केला. त्यानंतर जी मधली रूममधली चारपाई होती ती इकडं आणली, पण ती आणायला आली मला व्यवस्थित, पण ती मला सरळ करायलाच येत नव्हती. म्हणजे ती आहे तशीच परत व्हायची. माझा यातच जवळजवळ पंधरा मिनटं गेले ती सरळ करण्यात. मला काय लवकर सरळ होत नव्हती. त्यामध्ये मी सगळं काम वाचवण्यासाठी म्हणजे ब्लँकेट काढलं नव्हतं, त्याच्यावरचं बेडशीट काढलं नव्हतं, आहे तसं आणलेलं, त्यामुळं ते घसरत होतं. आणि जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटांच्या प्रयत्नानंतर मग मला ती करायला जमली. शेवटी तर मग नंतर मी बेडशीट वगैरे तर काढूनच टाकलं, कारण मला हे असं का करायला जमतच नव्हतं. ती घसरत होती खालून. ते काढल्यानंतर मग ती जमली आणि मग त्याला पुन्हा एकदा कोपऱ्यात सेट केली. ते न नसले की माझ्या घरी कोण पाहुणे पण नसतात, कोणच नसतं. आणि ते असले की मग घरी त्यांचे मित्र म्हणा, हे म्हणा, ते म्हणा चालूच असतं. मग त्यांना बसण्याची सोय लागतेच लागते. आणि हे नसले की मग कोणी नसतं. माझ्या मैत्रिणी असल्या तरी मग आम्ही आतमध्येच असतो, म्हणजे बाहेरचा हॉलचा आणि आमचा काही एवढा विषय येत नाही. त्याच्यामुळं मग आता ते येणार आहेत, मग ही मेन गोष्ट आहे. आता काय सगळे येतील, मग नाश्ता होईल, जेवण होईल, ह्या त्या गोष्टी चालूच राहतील. मग त्याच्यामुळं मग हे पुन्हा एकदा बाहेर सेट केलं. जे बेडशीट हे ते म्हटलं आहे तसं आणून ठेवावं. पुन्हा एकदा ते पुन्हा मला लावायलाच लागलं. काम वाचवाय गेले पण माझं काम वाढलं. त्यानंतर इकडं जे बेसिंग आहे ते धु म्हणजे वॉश करण्यासाठी चालू केलं. हे माझं सेकंड फ्लोअरवर इकडं ना माती ना काय, तरी पण एवढा धुरळा वगैरे घाण कुठून येते काय माहिती. मी महिन्यांनीच हे करत असेल. मी सांगितलंच, मी आल्यानंतर साफसफाई केली होती, त्याच्यानंतर ही आता महिन्यांनीच चालू असेल. माझ्याकडून यामध्ये आरसा धुवायचा राहून गेला, म्हणजे गडबडीत राहून गेला, कारण बाळ तिच्याकडे दीड ते दोन तास खेळतो. दीड ते दोन तासामध्ये मला आवरायचं होतं आणि मी त्याला लांब ठेवण्याचा प्रयत्न करते, कारण माझी सर्दी खोकला ताप त्याच्यापर्यंत व्हायला नको. पण तो असा माझ्यापासून किती खेळतो तिच्याजवळ, एक दीड दोन तीन तास म्हटलं तरी खेळतो. आणि आज मात्र ती काय तिकडे दमच काढत नव्हता. म्हणजे त्याला पण थोडंसं सर्दी वगैरे जाणवायला लागली आहे किंवा खोकला आहे ते छाती गरगर करणं, त्याच्यामुळं मग तो तिच्याकडे दम काढतच नव्हता. मग बेसिंग वगैरे सुद्धा साफ केला. आता हे आल्यानंतर हे उद्या लवकरच येतील, म्हणजे नऊ दहापर्यंत येतील. मग त्यांना मी अकरा साडे अकरा वाजता बाळाला घेऊन हॉस्पिटलमध्ये पाठवणार आहे, कारण पुन्हा अजून तो जाम झाला ना मग अवघड होऊन जाईल. कारण बाळाचं आपलं कसं आपण अंगावर पण काढू शकतो, पण बाळाचं तसं होत नाही. मला तर माझं अंगावर पण निघत नाही, म्हणजे मला सहनच होत नाही सर्दी खोकला ह्या त्या गोष्टी. त्यानंतर मग साफसफाईला सुरुवात केली.
झाडून घेतलं सगळ्या रूम आणि जो मिडल रूममधल्या बेडवर जो पसारा होता तो इकडं आतमध्ये आणून टाकला. म्हटलं निवांत मग त्याला झाडून वगैरे काढल्यानंतर फरशी पुसल्यानंतर तेवढं बसून बसून स्वच्छ करायला येईल. मिडल रूममध्ये तर भरपूर कचरा होता, कारण चारपाईच्या खाली बऱ्यापैकी घाण साठली होती. त्यानंतर बाहेरचा हॉल पण हे करून घेतला. आता ह्या खुर्च्या धुवायच्या आहेत, पण त्या निवांत धुवीन, कारण जास्त पाण्यात हात घालायला नको. मला बेडशीट धुवायचं आहे, त्यासोबत बाळाचं एक छोटंसं ब्लँकेट पण धुवायचं आहे, ड्राय शीट धुवायचं आहे. पण आता ते धुवायला कधी मुहूर्त लागते, म्हणजे आज रात्री लागेल किंवा उद्या सकाळी लागेल. आज रात्रीच लावेल, कारण म्हणजे रात्रभरात ते बऱ्यापैकी हे होईल. आता इथं पाऊस सारखा येतोय, म्हणजे दिवसातून एकदा का होईना पाऊस येतोच, त्याच्यामुळं कपडे सुकायचा खूप प्रॉब्लेम आहे. आणि त्यानंतर मग ह्या मिडल रूममध्ये तर बघितली घाण तर भरपूर होती चारपाईच्या खाली, ती सुद्धा सगळी व्यवस्थित साफ करून घेतली. मग आता काय सगळं साफसफाई झाल्यानंतर फरशी पुसायला चालू. बाकी काय हो नाही ना हो, पण माझी फरशी आठवड्यातून तीन वेळा तर पुसून व्हायचीच, कारण श्रेयांश बऱ्यापैकी खाली खेळतो, त्याच्यामुळं मग माझी फरशी बऱ्यापैकी स्वच्छ असते. म्हणजे एक नव्वद टक्के स्वच्छ असते. कधीतरी इकडं तिकडं होतं, म्हणजे त्याने काय सांडलं तर, कारण त्याचं आता एकच लक्ष असतं काय त्याच्या हाताला सापडतंय आणि काय तो सांडतोय. तो कुठलीच गोष्ट व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करणार, सगळं त्याचं लक्ष फक्त सांडा सांडीवरच असतं. त्यामुळं आमच्या फरशीमधली रूम तर सगळं सांडलेलीच असते, हे कुठं सांडव ते सांडव. त्यानंतर हॉल पण पुसून घेतला. आता हॉलमध्ये तर काही एवढी जागाच नाही आहे पुसण्यासारखी, कारण हॉल पूर्णपणे सगळा पॅकच झालेला होता. दोन चेअर, त्यानंतर फ्रीज, त्यानंतर एक चारपाई. त्यानंतर आज बाल्कनी पण पुसून घेतली. बाल्कनीमध्ये मी तर डायरेक्ट पाणी ओतते, पण आता हा कूलर आहे आणि हा कूलर माझ्या समोरच्या दिदीचा आहे, तो पण तिला रिटर्न देऊन टाकायचा आहे. त्यानंतर बाल्कनी पूर्णच रिकामी होईल, मग धुवून काढली तरी होईल. तिथं नेमकं तिथं इथं पाण्याचं ते बाल्कनीचं होल आणि ते काय मला बाहेर टाकायला म्हणजे हे जमत नाही, कारण तिथं ते होल पूर्णपणे पॅक होतं. त्यानंतर मग सगळं व्यवस्थित केल्यानंतर हॉल पण चांगला पुसून, हॉल नाही, ही जी मिडल रूम आहे ती चांगली पुसून घेते, कारण आता श्रेयांशला इथंच टाकायचं. किचनमधून तो त्याला मी पूर्णपणे दिसते, किचनसुद्धा साफ करून घेतलेला आहे. किचनमध्ये त्याला मी दिसले की मग तो इथं चांगला खेळतो, आणि त्याला मी नाही दिसले की मग तो खेळत पण नाही, काहीच नाही, डायरेक्ट रडायला सुरुवात करतो. त्याची एक सवय आहे की त्याला तो किती वेळ म्हटलं तरी खाली खेळू शकतो, फक्त त्याला समोर माणूस दिसायला पाहिजे, असं त्याला नाही वाटायला पाहिजे की तू एकटा आहे हे ते. मग तो एकदम भारी खेळतो. त्यासोबत मी टॉयलेट बाथरूमसुद्धा साफ करून घेतलं. म्हणजे आज मी घरातलं आहे ना एवढं काम, किचन जर सोडलं तर बाकी सगळं आवरलं. किचन माझं स्वच्छच आहे, फक्त रोजची डेलीची भांडी असतील ते. एका कोपऱ्यात फ्रीज सेट केला. माझा टी व्ही पण समोरची दिदी घेऊन गेली, कारण आजी नाही त्यामुळे टी व्ही बघायला कोण नाही. दोन चेअर, त्याचसोबत इकडे एक चारपाई सेट केली आणि खाली मस्तपैकी छोटीशी सतरंजी टाकली.
तर अशा प्रकारे हॉल सेट झाला. मिडल रूम आहे ती पूर्णपणे मोकळी केलेली आहे, त्यामध्ये काहीही नाही आहे, फक्त बाळाचा पाळणा आहे. किचन पण पुसून वगैरे घेतलं. आता इथं कूलर वगैरे लावलेला आहे कारण ते सुकण्यासाठी पटकन. आरसा माझ्याकडून धुवायचा राहून घेतला, थोडंसं पाणी जरी टाकलं असतं तरी बेसिंग काही एवढं प्रॉपर निघत नाही. आणि त्यानंतर इकडं बेडरूम पण छान सेट केली ती, जी की मगाशी तुम्ही पाहिलेलीच आहे. मंदिर आता ते आल्यानंतर हॉलमध्ये सेट करतील, कारण मला एवढं येत नव्हतं, म्हणजे माझ्याकडून ते होतच नव्हतं. तर अशा प्रकारे मी रूम स्वच्छ केली.
त्या दीड तास गेलेला आहे माझा आवरायला, दीड नाही पावणे दोन तास गेलाय. त्यामध्ये वर श्रेयांश जवळ पण गेले होते, त्याला खीर वगैरे बनवून घेऊन गेले. आणि आता माझं बऱ्यापैकी सगळं आवरून झालेलं आहे. आता उद्या सकाळी तीन वाजता ते स्टेशनवर पोहोचणार आहेत. मा घरी येईपर्यंत ते सामान वगैरे हे करेपर्यंत नऊ तर वाजतीलच. त्यांना छान छान सरप्राईजेस देणार आहे. तर दोन ब्लॉग इथून पुढचे दोन ब्लॉग बघायला तर अजिबात विसरू नका, कारण आत्ता दाखवलं तर तुमच्यासाठी पण ती क्युरिओसिटी राहणार नाही, कारण खूप छान सरप्राईजेस मी अरेंज केलेले आहेत. तर ते येणाऱ्या पुढच्या ब्लॉग्समध्ये भेटतील. रूम बऱ्यापैकी साफ झालेली आहे आणि आता मला परत जास्त पाण्यात हात गेल्यामुळे सर्दीचं जाणवायला लागलेलं आहे. तर आता गोळ्या खाते आणि आराम करते. श्रेयांशला घेऊन येते, गोळ्या खाते आणि आराम करते. तर भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि श्रेयांशची काय माहीत काय रिॲक्शन असेल त्याच्या पप्पांना पाहिल्यानंतर, कारण त्याचा आणि जेंट्सचा एवढा कॉन्टॅक्ट नाही ना, त्यामुळे तो जेंट्सकडे गेला की रडायला चालू करतो. त्याच्या पप्पांकडे काय करतोय ते उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेनच. तर भेटूयात उद्या.